एक नंबर करायचा आहे आम्हाला. हिंद केसरी गाडा मालकीन व्हायचंय तर एक नंबर करू.
शॉर्ट टर्मसाठी आहे का लॉंग टर्मसाठी आहे?
लॉंग टर्मसाठी.
आहे ना. कदूरचा राजा गटपास 24मध्ये, लॉंग टर्मचा खेळाडू आहे बरं.
हो, म्हणजे प्युअर खिलार आहे ना.
मॅडम नमस्कार.
नमस्ते.
गाडी चांगली पळाली आज.
हो, गाडी चांगली पळाली.
आणि कालच व्यवहार झाला ना?
कालच झालं.
हा बैल घ्यावा कसं, मग काय डोक्यात होतं का अगोदरपासून?
आपली टीम आहे ना, फॅन फॉलोअर्स, त्यांनी सुचवलं की काय कदूरचा राजा चांगला पळतोय, बघूया बघूया म्हणलं.
हा.
मग ना मग पैरा पण झाला आपला. पैऱ्यात पळायला चांगलं वाटलं, मग पुढची प्रोसेस केली.
हॅलो.
दादांची पण इच्छा होती की ताईंनाच द्यावा, त्यामुळे झालं खेळीमेळीत व्यवहार.
हा, उद्या पण आहे ना?
उद्या पण आहे. उद्या चिमण्या संघ पळणार आहे मच्छीट भाडाळे यांच्या.
डायरेक्ट उद्या पळवला असता तर?
नाही, पण आम्हाला आदतला बघायचं होतं.
ओपनला?
हा, ओपनला खेळायचं होतं.
प्रवाहाच्या विरोध करायचं होतं एकदा. आणि दादांचं त्यावेळी कसं होतं, कंदूर म्हणजे कदूरचा राजा कसा एवढा नावात नव्हता. त्यामुळे मी म्हटलं करूया पायरा आपण त्याच्याबरोबर. त्यामुळे त्यांनी केला, ओपनसाठी करूया. तर दादा पण म्हटले ओपनमध्येच पळूया. अगोदरच पायरा झाला.
बैल चांगला पळत होता, पण कोण तुमच्यासारखी मीडियावाली दाद घेत नव्हती, प्रसिद्धी देत नव्हती.
हा. स्पीड न गेली गाडी, बघाय भेटली का तुम्हाला?
नाही, मला बघायला भेटली नाही. आता उद्या नाही तर घरी लावून ऑनलाईन बघायची.
स्पीड लागलं गाडीला.
चांगलं लागलं.
तुम्ही कशा बघितलं?
वरतून बघितलं. आणि सगळ्यात जास्त फरकानं गाडी तुमचीच लागली आता सेमीला.
आता लागली?
हो.
हो.
हा, आपण इथे सांगितलं फरकानं काढले.
फरकानं गाडी लागली.
तर दादा पण म्हणतात तीन म्हणजे पहिला दुसरा फेरा, दुसरा आणि तिसरा फेरा राजा चांगला पळतो.
चांगला पळतो.
हो. आणि तो लॉंग टर्मचा खेळाडू आहे बरं.
हो, म्हणजे प्युअर खिलार आहे ना.
प्युअर जातीतला आणि घट्ट शरीराचा आहे असा, त्यामुळे तो जास्त
खरेदी करायचं लय करून हेच मला हे होतं की खिलार आहे, टिकून पळेल.
हा.
त्यामुळं मग माझं काही कल म्हैसूरीकडे जास्त नव्हतंच. डोक्यात होता आपल्या शाकीरभाईंचा राजा, पण शेवटी राजा आला दुसरा घरी.
हा.
राजाचा मालक बदलला, राजा राजा झाला.
अर्जुनचा किती दिवस आहे अजून करा?
31 डिसेंबर जानेवारी 2026 पर्यंत आहे करार.
जानेवारीपर्यंत भरपूर आहे अजून.
आहे, 6 महिने आहे.
6 महिने आहे. आणि हा लाईफ टाईम आहे ना?
नाही नाही, आपली खरेदी आहे ही.
हा.
हा. आणि अर्जुनचा करार आहे.
हा.
पण अर्जुन इथून पुढे पण माझ्याच दावणीला राहील. मी विलास भाऊंसंग अजून पुढे करार वाढवायची माझी इच्छा आहे.
किती गुलाल झालं हो तुमच्याकडे येऊन अर्जुनचं?
माप नाही, खूप झाले.
असं नोंद ठेवत नाही?
नाही, दररोज मैदान चालू आहे, दररोज यायचं.
भरपूर आहेत.
मग आजची घरचीच गाडी म्हणा येईल की?
हो, घरचा साज.
घरचा साज हा?
मथुरा फार्मचा साज पळाला आज.
कमी दिवसात टॉपला आला.
म्हणजे अर्जुन आमच्या करून दाखवलं.
अर्जुन लगेच माग राजा पण आला.
योगायोग असा आहे, पाठीमागं अर्जुनचा करार झाला आणि महिन्या दीड महिन्यात हिंद केसरी मैदान पेड
हा.
गुलाल
पुसेगावचं आलं, त्यात गुलाल मिळाला. ही काल खरेदी झाली आणि आज आम्हाला गुलाल मिळाला.
हो हो, दोन्ही बैलांचं सेम झालं होतं.
दोन्ही हिंद केसरीच्या गुलाला तर आम्ही आलोय.
आणि खूप कमी लोकांना यश भेटतं बरं का ह्या क्षेत्रात.
हा, बऱ्याच लोकांनी सांगितलं की गुलालासाठी आम्ही कित्येक वर्ष राबलोय पण जमलं नाही, की नाही.
हा
आम्ही खुश आहे, समाधानी आहे.
हा
पहिल्या याच्यामध्ये जर आपल्याला एवढे त्यानं प्रगती दिली, म्हणजे हे दिलं असेल, आनंद देत असेल, तर पुष्कळ झालं. तर ह्यांच्या अपेक्षा लय आहेत.
हा,
एक नंबर करायचा आहे आम्हाला. हिंद केसरी गाडा मालकीन व्हायचंय तर एक नंबर करूनच.
होणार की. डायरेक्ट जर तुम्ही उद्या पळवला असता ना बैल तर 100% एकच नंबर.
पण आम्हाला ओपनला खेळायचं होतं, आमचा ओपनलाच आदत
आणि ओपनला, त्यामुळे ना हा
नाही, राजा असा आहे की कंटिन्युअस पळतो.
दाखवायचा होता.
काय मागे त्यांनी 2-2 मैदान सलग केलेले आणि सलग दोन्ही गुलाल राहिलेले, त्यांनी सांगितलं.
केलेत ना सलग दोन,
म्हणजे
बघूया काही इथेच रचतोय का आमचा राजा.
फक्त मध्येच आले ना मग बिंदास
कोण कुठं निघतंय,
ती लय महत्वाचं.
त्याच्यावर, ते महत्वाचं आहे.
हा हा,
गाड्या कुठनं निघतोय,
कडनं गेले की थोडा प्रेशर राहतो पब्लिकचा,
नाही अर्जुन तसं आपलं बाहेरनं पळतो, काय विषय नाही,
नाही पण थोडाफार फरक पडतो आतल्या गाडीला आणि बाहेरच्या गाडीला.
पण ते पुढचं पब्लिक असतं ना कडचं, ते पुढंच असतं डायरेक्ट, ते हटतच नाही,
हटतच नाही. हा, एकदम समोर तिथं स्पीड कमी होतं ना.
एकदम समोरच असतं.
हा हा.
गाडी डायरेक्ट पब्लिकला जाऊन धडकते अशी.
चालेल.
एवढा अनुभव कसा हो? एवढ्या किती महिने झाले तुम्हाला?
मी या क्षेत्रात येऊन वर्ष दीड वर्ष झालं.
1.5 वर्ष. अनुभव कसा आहे?
मी माझी लाईफ एन्जॉय करते, भारी वाटतंय.
बर,
अनुभवापेक्षा या खेळाचा आनंद घेते मी
शॉर्ट टर्मसाठी आहे का लॉंग टर्मसाठी आहे ना?
लॉंग टर्म साठी.
धन्यवाद. कदूरचा राजा गटपास 24 मध्ये. ह्यो आदत आहे ना? आदत हा. मग उद्या बी पळेल ना?
हो, पळणार आहे.
त्याचं किती एक नंबर हो?
त्याचे 16 एक नंबर आहेत.
16 एक नंबर आहे. आदतचे मैदान
आदतचे आहे तो ओपनचं एक आहे.
ओपनचं एक आहे हो, एक नंबर.
हो हो, नेवरीच्या मैदानात तर ओपनला एक नंबर केला. तिथं स्वराज 855 आणि राजा पळाला.
हा, आणि आज ओपनच्या मैदानात, उद्या पुन्हा आदतच्या मैदानात.
हो, उद्या आदतच्या मैदानाला पळणार.
डायरेक्ट उद्या पळवला असता तर?
आज काय नाही, पायरा अगोदर झालेला होता.
हा,
हो, उर्मिला ताईसनी पार्टनरशिपमध्ये बैल दिला, त्यामुळे त्यांच्या बैलाबरोबर आज ओपनला पळवला.
25 मध्ये गटपास ना?
हो, 25 गटामध्ये गटपास झाला.
दोघात ठेवला ना बैल?
हो, दोघात.
हे कोणीकडची खरेदी हो?
ते दीपक पैलवान मानेवाडी यांच्याकडून घेतला.
हे कोणीकडचे पैदास, कोणीकडचे असं?
पैदास कोल्हापूर जिल्ह्यात पन्हाळा तालुक्यातले मानेवाडी गाव, तिथले आहे.
घट शरीराचा आहे.